तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani VLOG या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण निघालेलो आहे, आज आपण हरिद्वारला निघालेलो आहे. तर हरिद्वारला जाण्यासाठी आपण आता इथं लोणंद जे रेल्वे स्टेशन आहे तर इथं आलेलो आहे. लोणंदच्या रेल्वे स्टेशनमधून आपण तिकीट बुक केलेलं आहे तिकीट. तर तिथून आपण आता बांद्राला जाणार आहे. मुंबईतील बांद्रामधून आपल्याला परत संध्याकाळी रात्रीच्या 12 वाजून 20 मिनिटांनी आपल्यासाठी हरिद्वार एक्सप्रेसमध्ये आपण तिथून जाणार आहे. तर हरिद्वारला जाणार आहे आपण. तुम्हाला मी पूर्ण माहिती किंवा प्रवास जो आहे तो या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपल्या ट्रेनचा जो प्रवास आहे, आपले तिकीट वगैरे आपण बुक केलेलंच आहे, याचं पूर्ण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ मित्रांनो पूर्ण बघा, पूर्ण तुम्हाला मी ह्या जे प्रवास आहे त्याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. पाठीमागं सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी लोणंदचं रेल्वे स्टेशन दाखवतो. लोणंद जंक्शनचं जे रेल्वे स्टेशन आहे याचं पूर्णपणे काम वगैरे झालेलं आहे. असं सिमेंटचं रस्तं वगैरे, कट्टे वगैरे सगळं झालेलं आहेत. आपल्याला थोडासा वेळ आहे, आणखी ट्रेन येणार आहे 1:15 वाजताची. इथून आपल्याला ट्रेन आहे. आत्ता 12 वाजून 30 मिनटं झालेत, त्याच्यामुळं थांबलेलो आहे बाहेरच. तर मित्रांनो लोणंदमध्ये ट्रेन आली आणि ट्रेनची बुगी आणि आपलं जे सीट वगैरे आहे ते हुडकण्यातच टाईम गेला. तिथलं काही मी शूट करू शकलो नाही. तर पुढं आता निरा जे स्टेशन आहे, लोणंदनंतरचं जे पहिलं स्टेशन आहे जे आहे निरा, तर इथं जरा ट्रेन इथं स्लो होत असते. इथं प्लॅटफॉर्मला वगैरे थांबत नाही, पण इथं पॅसेंजर वगैरे जे आहेत ते या ट्रेनमधून इथं उतरतात, म्हणजे थांबते थोडा वेळ, फक्त प्लॅटफॉर्म वगैरे नाही आहे. लोकं उतरत असतात इकडून आणि लोकं इथून बसतात सुद्धा. लोकल जाणारे पुण्यापर्यंत किंवा मुंबईला जाणारे लोकं इथं बसतात ह्या ट्रेनमध्ये. तर हे जे तुम्ही बघितलं ते निरा स्टेशन होतं. आता तिथून हलली आहे गाडी. निरा पास करून झाल्यानंतर मित्रांनो हळूहळू ट्रेन पुण्याच्या दिशेने निघालेली आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे जे आहेत ते दोन रूळ आहेत पुण्याला, म्हणजे पुण्याचे जी ही जी जी लाईन जी आहे, जी वेस्टर्न रेल्वेची जी ही लाईन आहे, तर या लाईनमध्ये दोन रूळ आहेत मित्रांनो. एक जो समोर जो बघताय ते नवीन झालेला जो पूल आहे तो आपल्याला बघायला भेटतो. तर त्यावरून गाड्या ज्या आहेत ते बँगलोरच्या आणि म्हैसूरच्या दिशेने जात असतात. तर पुढे आता मित्रांनो 2 ते 2.5 तासाचा प्रवास झाल्यानंतर आता आपण पुण्याचं जे पुणे जंक्शन जे आहे, Pune Station जे आहे, इथं आपण आता पोहोचलेलो आहे. तर इथून आता ट्रेन हललेली आहे. इथं पण जे आहे ते स्टेशनवर थोडा वेळ गाडी थांबली आणि पुढं आता Koyna Express जी आहे ती मुंबईच्या दिशेने जी आहे ती निघालेली आहे मित्रांनो. तर रस्त्यातच तुम्हाला लोणावळा आणि माथेरानचा वगैरे जे आहे तो घाट वगैरे जे धुक्याचे जे काही वातावरण आहे, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जे पाऊस वगैरे जे पडत आहे हे मी तुम्हाला व्हिडिओत दाखवण्याचा प्रयत्न करेनच.
जर पाऊस वगैरे कमी असेल किंवा पाऊस नसेल तर मी ते व्हिडिओमध्ये दाखवेलच तुम्हाला पुढं मित्रांनो. पुढे आता मित्रांनो बघता बघता आता पुण्यामधील शिवाजीनगर, तळेगाव, पिंपरी चिंचवड वगैरे जे स्टेशन जे आहेत ते आता पाठीमागे गेलेले आहेत. आता आपण लोणावळ्याच्या दिशेने आपण निघालेलो आहे मित्रांनो. तर लोणावळा आता जवळजवळच येत आहे. आता लोणावळ्याचे जे आहे ते जे निसर्गरम्य जे सौंदर्य, निसर्गाचं जे सौंदर्य जे आहे ते आपल्याला ट्रेनमधून बघायला भेटते. एकदम असं धुके वगैरे जे आहेत ते पूर्ण असं ढग जे आहेत ते पूर्ण असं जमिनीवर आल्यासारखे आपल्याला दिसत आहेत. असे छोटे मोठे जे बोगदे जे आहेत ते पण यामध्ये आपल्याला पुढं बघायला भेटत आहेत आपल्या ह्या ज्या प्रवासात. तर पुढं जर आपण बघितलं तर लोणावळा पण आपण क्रॉस केलेला आहे. त्यानंतर पुढच्या साईडला आपल्याला खंडाळा पण आपण क्रॉस करून पुढं आलेलो आहे मित्रांनो. तर हे जे समोरच्या साईडला जे दिसतंय ते मंकी हिल जे पॉईंट जो आहे, जो प्रसिद्ध पॉईंट आहे खंडाळ्याच्या नंतर माथेरान वगैरे ह्या भागात मंकी हिल जो पॉईंट जो आहे तो एक प्रसिद्ध पॉईंट आहे. तर या इथलं जे स्टेशन आहे ते आपण क्रॉस करून पुढं आलेलो आहे. एकदम असं समोर तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम धुकं जे आहे ते आपल्याला ट्रेनमधून बघायला भेटतं. धुकं एकदम चिरत अशी ट्रेन पटरीवरून जे आहे ते रुळावरून धावत आहे. इकडच्या साईडला काहीसुद्धा दिसत नाही, खाली एकदम खोल दरी अशी आहे रुळाच्या साईडला. डोंगरावरनं पूर्ण असं घाट जो आहे तो जर बाय रोड जर जायचं जर जमलं तर या भागामध्ये मेगा हायवे वगैरे जो आहे तो घाटावळणी जो रस्ता जो आहे तो आपल्याला बघायला भेटतो. खंडाळा आणि लोणावळा खंडाळ्याचा जे घाट जो आहे तो पण आपल्याला बघायला भेटतो. तर रोडवर पण आपल्याला असे वेगवेगळे लहान मोठे जे बोगदे जे आहेत ते आपल्याला बघायला भेटतात. आणि ट्रेन पण अशाच बोगद्यातून असे छोटे मोठे जे पूल आहेत ते क्रॉस करत ट्रेन पण याच रस्त्याने मुंबईच्या दिशेने निघालेले आहे मित्रांनो. तर मुंबईला जी आहे कोयना जी एक्सप्रेस आहे ते मुंबईमध्ये आपल्याला 8:30च्या दरम्यान आपल्याला CSTला सोडणार आहे. पण आपण CSTला न उतरता आपण जे मुंबईमधील जे दादर स्टेशन आहे इथं तिथंच उतरणार आहे मित्रांनो. आपली जी Koyna Express होती मित्रांनो, तर ती आपण आता दादरमध्ये सोडली. आपण दादरमध्ये त्या कोयना एक्सप्रेसमधून उतरलो. दादरची जी वेस्टर्न लाईन आहे लोकलची, तर त्या लोकलच्या ट्रेनने आपण दादरमधून बांद्र्याला आलेलो आहे मित्रांनो. तर बांद्र्याचं जे स्टेशन जे आहे तर आपण समोरच बघू शकता, बांद्राचं जे रेल्वे स्टेशन जे आहे ते आपण इथं लोकल लाईनचं जे आहे ते आपल्याला बांद्रा स्टेशन जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये समोर बघताय मित्रांनो. अशा प्रकारे पूर्ण लाइटिंग वगैरे जे आहे ते बांद्रा स्टेशनवर केलेले आहे.
तर बराच वेळ झाला आपण दादरमध्ये वाट बघतोय.
बराच वेळ झालं थांबलोय आपण दादरमध्ये, कारण की आपल्याला इथं ट्रेन येणार आहे. आपल्याला इथूनच आपण आता जे हरिद्वार एक्सप्रेसमध्ये आपण इथूनच बसणार आहे आणि इथून हरिद्वार एक्सप्रेसने आपण हरिद्वारला जाणार आहे. तर आपण लोणंदमधून दादरला आणि दादरमधून परत बांद्र्यात आलेलो आहे. ठीक आहे, तुम्हाला पुढचा पण प्रवास मी याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ मित्रांनो पूर्ण बघा.
बांद्राचं जे रेल्वे स्टेशन आहे तिथून आपण मुंबईचं जे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, छत्रपती शिवाजी महाराज international airport जे आहे, तर इथं आपण पोहोचलेलो आहे. इथं येण्यासाठी आपण उबेर जे आहे त्या ॲपवरून आपण टॅक्सी बुक केली होती.
तर मित्रांनो जरा गेम झाले आपल्याबरोबर. तर मुंबईला आपण बांद्राचं जे स्टेशन आहे तिथं थांबलो होतो. तर तिथून आपल्याला जे मेन लाईन होती बांद्राची, जी तिथून जी आपली ट्रेन येणार होती तिथं जरा आपली मिस झालेली आहे ट्रेन, त्याच्यामुळे आता आपण एअरपोर्टला आलेलो आहे.
तर हरिद्वारला जाण्यासाठीचा जो इथून जो पुढचा प्रवास जो आहे मित्रांनो, तर तो नेक्स्ट पार्टमध्ये आपण या आपल्या चॅनेलवर येईल. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललासुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर लवकरच आपला दुसरा पार्ट जो आहे तो याच चॅनेलवर अपलोड होणार आहे.